शहादा शहरात वाहतूक पोलिसांची धडक कारवाई, वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्यांना थोठावला दंड. शहादा पोलिसांच्या वाहतूक शाखेतर्फे शहरात वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी आज धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत ट्रिपल सीट, विना लायसन व एकेरी वाहतूक नियमभंग करणाऱ्या मोटारसायकल चालकांवर कारवाईचा बगडा उभारण्यात आला. या कारवाईत 200 रुपयांपासून ते 1500 रुपयांपर्यंत करण्यात आली. महात्मा गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक, दोंडाईचा रोड, जनता चौक या वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर ही कारवाई यापुढेही सुरूच राहणार असल्याचं वाहतूक पोलिसांनी सांगितलं. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या आदेशान्वये ही कारवाई करण्यात आली. दरम्यान डोंगरगाव रोडवर देखील रस्त्यावर हातगाडीवर व्यवसाय करणाऱ्यांनी अतिक्रमण करून वाहतुकीला अडथळा आणत असल्याने अपघाताची शक्यता वाढली असून या परिसरातही वाहतूक पोलिसांनी कारवाई करून रस्त्यालगत वाहतुकीला अडथळा आणणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी संतोष आखडमल, शहादा.